नमस्कार मित्रांनो, ही दृश्ये आहेत स्थानिक एस डी वरणगावकर विद्यालय घाटपुरी तालुका खामगावची. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरणगावकर विद्यालयामध्ये शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या शिक्षण परिषदेमध्ये सुटाळा केंद्रातील सर्व शाळांचे शिक्षकवृंद उपस्थित झाले होते. आणि या केंद्र संमेलनामध्ये शाळांची जी विविध कामे असतात त्याबद्दल चर्चा करण्यात आली होती आणि यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शरद वानखेडे सर, जयपूर लांडे, तसेच अलकाताई धांडे आणि सावंग सर आणि सतीश महाले सर केंद्रप्रमुख असे सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. या प्रसंगी वरणगावकर विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी त्यांचे कुंकुम तिलक लावून तसेच पुष्पवर्षाव करून स्वागत केले. आपण ही दृश्ये बघतच आहात. आणि मग यानंतर संमेलनास सुरुवात झाली आणि या संमेलनामध्ये सर्व्हिस बुक कसे अपडेट करायचे, नंतर एन एम एम एस परीक्षेबद्दल, तसेच माझी शाळा सुंदर शाळा या संदर्भात सर्व चर्चा करण्यात आली. तर ही दृश्य आपण इथे बघत आहोत. अशा रीतीने आपण पाहत आहोत, विद्यार्थ्यांनी रांगोळी वगैरे काढलेली होती आणि ही इथे संमेलन सुरू होण्यापूर्वीची म्हणजे केंद्र परिषद सुरू होण्यापूर्वीची काही दृश्य आपण बघतोय. ही वरणगावकर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिळालेली बक्षिसे. तर अशी व्यवस्था इथे करण्यात आली होती आणि मग यानंतर सर्व प्रमुख वक्ते, प्रमुख मार्गदर्शक, सुलभक आणि तसेच शिक्षक वृंद उपस्थित झाले आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तर या पद्धतीने हे सगळी आपल्याला दिसते आहे. अशा परिषदेने बहुसंख्येने इथे शिक्षकवृंद उपस्थित झाले होते. या कार्यक्रमाचे संचलन श्री रामेश्वर तिवाले सर यांनी केले, तर शाळेचे मुख्याध्यापक गणेश वरणगावकर सुद्धा इथे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. कोल्हे सर सुद्धा आपल्याला दिसत आहे स्टेजवर.
शरद वानखेडे सर आलेले नाहीत अजून. नंतर
आणि ह्या गुणवत्ताप्राप्त विद्यार्थिनी शाळेच्या. आणि कार्यक्रमानंतर मग एक अनौपचारिक चर्चा अशा इथे शिक्षकांमध्ये घडल्या, एक संवाद घडला आणि त्या संवादामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची म्हणजे नवीन विद्यार्थ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या शिवाय ॲडमिशनचे जे प्रॉब्लेम आहेत, शाळांचे प्रवेशांची संख्या घटते आहे, या संदर्भातील या अशा अनेक विषयांवर इथे शिक्षकांनी एकमेकांशी संवाद साधला आणि मग या कार्यक्रमाची सांगता झाली.